परत सुरुवात करू. चालेल. सर्वांना गुड मॉर्निंग. माझं नाव PSI Vinod Chudaman Bari, Shivaji Park police स्टेशनला असतो. सन 2007मध्ये मी पोलीस कॉन्स्टेबल पदावर भरती झालो नवी मुंबई पोलीस दलात. त्यानंतर 2011पासून मी MPSC व MPSCचा अभ्यास करत होतो की मलाही जाणीव झाली की आपण काहीतरी व्हायला पाहिजे पोलीस खात्यात वगैरे अधिकारी. पहिल्यापासूनच प्रेरणा होती, पण घराची परिस्थिती आणि गावाकडं तुम्हाला माहीत असेल, त्यामुळे पहिले कॉन्स्टेबल झालो. नंतर मग अभ्यास करत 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 सरांशी जुळलो गेलो. 2011पासून सरांकडं अकॅडमीला जॉईन केलो. नंतर 2017ला माझं MPSC departmental through direct selection झालं आणि 2021पासून मी PSI म्हणून आता कर्तव्यावर आहे. आम्ही नवी मुंबईला असताना सरांचा क्लास दादर ईस्टला होता, भवानी शंकर भवानी माता मंदिराजवळ. तरीसुद्धा आम्ही तिकडनं इकडे यायचो. प्रत्येक म्हणजे सरांचं जे शिकवणं इंग्लिश आणि मराठी असं कोणीही नव्हतं. सरांचे आज बघितलं तर अख्ख्या महाराष्ट्रात किंवा मुंबईमध्ये जितके फौजदार दिसतील ते सगळे सरांशी जोडलेले आहेत. तुम्ही जे क्लास जॉईन केला आहे सरांचा, तो एकदम योग्य क्लास जॉईन केलेला आहे. तर त्यात तुम्ही पण आता प्रत्येक गोष्ट आहे तुमची, तुम्ही स्वतः पण खूप अभ्यास करा. आणि आपल्याला ते जे वर्दी दिसते तुम्हाला, ही वर्दी अशीच मिळणार नाही. सरांचं तर मार्गदर्शन तुम्हाला शेवटपर्यंत असणारच आहे, पण तुम्ही सुद्धा त्यात झोकून द्या प्रत्येक गोष्टीला, फिजिकलपासून ग्राउंडपासून. कसं असतं आता तुम्ही थोडे दिवस आता यात आहेत, म्हणजे तुम्हाला लक्षात नाही येणार की आपण सण उत्सव हे आपले चालूच असणार आहे कायमचे. एकदा तुम्ही याच्यात सेट झाले की तुम्ही नंतर तुम्ही काही करू शकता. आता थोडे दिवस तुम्ही टाळू शकता, फक्त अभ्यास तुमचा, सरांचा गायडन्स, तुमचं फिजिकल याच्यावर तुम्ही भर द्या. प्रत्येक गोष्ट फक्त आपल्याला पोलीस व्हायचं आहे हे टार्गेट डोळ्यासमोर ठेवा. तुम्ही जेवढी मेहनत करणार, जिद्द ठेवणार, तेवढं तुम्ही लवकर होणार. नाहीतर मग कसं आता आपण म्हणणार ना काही यावर्षी नको, जाऊ द्या, थोडंसं आपण याला जाऊ, लग्नाला जाऊ, कोणाचं आता दिवाळी आली, नवरात्र आपण करू, असं नाही. तुम्ही त्यालाही वेळ द्या, पण तुमच्या स्वतःसाठी तुम्हाला घडायचं असेल तर स्वतःसाठी आपण पहिला तो वेळ द्या. किती आपण अभ्यास करतो, किती आपण फिजिकल मेन, किती आपलं मन लावून करतो याच्यावर आहे. त्यासाठी तुम्ही सर्वजण मिळून सरांचं तर गायडन्स असेलच तुम्हाला अभ्यासाबाबतीमध्ये, आणि मन लावून करा सगळ्या गोष्टी. तुम्हाला काय अडचण वगैरे असेल तर सरांना नक्की सांगा. म्हणजे आता पहिल्यासारखं स्वरूप नाही आहे, मराठी इंग्लिश आता काय असते सर पेपरमध्ये 100 मार्काचा पेपर असेल ना?
हो.
मराठी, इंग्लिश आणि हेच.
मराठी,
इंग्लिश नाही ना?
मराठी, गणित, बुद्धिमत्ता आणि GS.
Yes sir, ते तुम्हाला सगळं कव्हर करूनच घेतील. तुम्ही जेवढे पहिले फिजिकल असणार ना,
हो.
तुम्हाला सगळ्यात जास्त टॉप करायचं म्हणजे फक्त लेखी परीक्षेत. फिजिकलला तुम्ही 40 बी पाडले, फक्त तुम्हाला ॲपिअर करायचं आहे तिथं, पण तुम्हाला जास्तीत जास्त मार्क फक्त तुम्ही लेखीवर होऊ शकता. तुम्हाला जर पोलीस व्हायचं असेल 100% तर तुम्ही जास्तीत जास्त मार्क लेखी परीक्षेत घ्यायला पाहिजेत ते बी. आणि सरांकडनं जर तुम्ही करून घेतलं व्यवस्थित, क्लासमध्ये व्यवस्थित लक्ष दिलं प्रत्येक गोष्टीवर, सर जे शिकवता येते तुम्ही नक्कीच अचीव करू शकता. त्याच्यामुळे लेखी परीक्षाच खूप महत्त्वाची आहे पोलीस भरतीसाठी. नंतर तुम्ही जर झाले पोलीस झाल्यानंतर 4 वर्षानंतर तुम्हाला डिपार्टमेंटल PSI म्हणून नक्कीच तुम्ही सरांशी जर जुळलेला असाल किंवा तुमच्या स्वतःच्या मनाने जर आपण कंटिन्यूच अभ्यास चालू ठेवला तसाच, तरी पण आपण डिपार्टमेंटल PSI होऊ शकतो. आणि आता एक्झाम पण चालू राहणार आहे अशा, आता मध्यंतरी बंदचा GR आला होता, पण आता परत चालू झालेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही पहिले पोलीस व्हा, सरांचं जे सगळं मार्गदर्शन आहे, जे जे सर शिकवतात ते व्यवस्थित लक्ष द्या. आणि सरांचा क्लास म्हणजे एकदम उचितच आहे. सर एक जे शिकवत होते आम्हाला, जे आम्ही जे शिकवत होतो सरांकडनं इंग्लिश किंवा मराठी, आणि इतकं असं कोणीही शिकवत नव्हतं जीव तोडून की इतकं, आणि सगळं आम्ही लक्षात घ्यायचो. त्यामुळे आम्ही आज ह्या पदावर पोहोचलेलो आहे. तुम्हालाही माझं तेच सांगणं आहे प्रत्येकाला <clears throat> की लक्ष द्या क्लासमध्ये, आपली मेहनत आणि बी पॉझिटिव्ह ठेवा. कोणी तुम्हाला म्हणणार कशाला क्लास लावतोय, काय असतं क्लासमध्ये, तुझा अभ्यास कर होणार, असं नाही. क्लास तुम्ही जॉईन केला म्हणजे तुम्हाला क्लासमध्ये 4 गोष्टी वेगळ्या आल्याच. सरांचे जे नॉलेज आलं किंवा सर जे दुसरं कोणाला बोलवून तुम्हाला सांगणार ते नॉलेज तुम्हाला मिळणारच. पण तुम्ही जर एक सेल्फ म्हणून जाणार स्वतःला तर ते आपल्याला कळत नाही. काही आपण चुकत असतोय स्वतःला, आपण करतो, आपण हुशार असतो, पण काही आपण चुकत असतो ते आपल्याला कळत नाही. तसं ते आपले जे गुरु असतात शिकवतात ते आपल्याला सांगतात की नाही तुझं याच्यात हे चुकतंय, तू हा अभ्यास करायला पाहिजे, तू GSमध्ये कमी आहे, तुझ्यात हे कमी आहे. म्हणून आपण हा क्लास जे तुम्ही निवड केली ती एकदम योग्य निवड केली. फक्त तुमचं जे सातत्य ठेवा प्रत्येक गोष्टीमध्ये, सर तुम्हाला मार्गदर्शन करतीलच. आणि ह्यावर्षी तुम्ही सुद्धा नक्कीच पोलीस होणार हे मी तुमच्याकडनं सगळ्यांकडनं अपेक्षा करतो.
फिजिकल टेस्टसाठी
फिजिकलसाठी पण तुम्ही क्लास जॉईन केला, काय केलं आहे का स्वतःच करता?
काही स्वतः करतो, आता काही उद्यापासून आपण.
फिजिकलला पण आहे ना, आपण फक्त तुमचं आहार सातत्य आणि रोज फिजिकल बुडवू नका. सगळं फिजिकल पण तेवढंच महत्त्वाचं आहे आणि लेखी पण महत्त्वाची. लेखी तुम्हाला यासाठी महत्त्वाची की तुम्ही टॉप जाऊ शकता. थोडेसे 5 मार्क कमी पडले आणि इकडं असं असेल तरी पण आपण खाली येतो, कारण कट ऑफ आहे ना, आज बघितला आपण तर 140 138 असा कट ऑफ लागतोय. त्यामुळे तुम्ही दोन्ही गोष्टींमध्ये परफेक्ट असाल तरच. आणि स्पर्धा तुमची, तुम्ही इथं मुंबईत राहणार आहे, गावाकडचे राहणार आहे, ते फिजिकलमध्ये खूप टफ असतात. 50 पैकी 50 पण घेता, 48 पण घेता, आणि ते थोडंसं डल कुठं होता की एक्झाममध्ये. मग त्यात तुम्हाला कसं आहे, तुम्ही इकडं प्लसमध्ये राहू शकता.
थोडं फिजिकल कमी पडलं तरी पण. त्यामुळे तुम्ही दोघं याच्यात राहा, दोघंच आपण पूर्ण ट्राय करायचं, तुम्हाला प्लस पॉईंट यात मिळू शकतो लेखी परीक्षेत.
तुम्ही कसा अभ्यास केला होता?
मी तर पोलीस स्टेशनला होतो 2007पासून, मी सलग पोलीस स्टेशनच करत होतो. सरांच्या क्लासला आम्ही आमची ड्युटी नाईट वगैरे करून आम्ही क्लासला यायचो आणि कंटिन्यू म्हणजे एकच ध्येय ठेवलं होतं की फक्त PSI व्हायचं आहे. तर ड्युटीला असतानासुद्धा आम्ही 4 तास कंटिन्यू अभ्यास करायचो. म्हणजे साईड ड्युटी वगैरे किंवा एखाद दिवशी नाही जमायचं तर मग रात्री घरी यायचो. 9 ते 1 वाजेपर्यंत लायब्ररीत बसायचो. सिबडीला लायब्ररी, मी सिबडीला राहिला आहे, लायब्ररीत बसायचो 1 वाजेपर्यंत. आणि जे लोक बोलायचे की कधी कधी कसं असतंय, आपलं मेरिट लागल्यानंतर म्हणायचे की तुमचं आता नाही होणार, तुम्हाला मार्क्स कमी आहे. पण आम्ही त्या गोष्टीकडे लक्ष नाही द्यायचो. सर आम्हाला सांगत नाही, तुम्ही तुमचं चालू ठेवा अभ्यास फ्री झाल्यानंतरसुद्धा. मग आम्ही अभ्यास चालू ठेवायचो कंटिन्यू. आणि नंतर मग जेव्हा मेरिट लागायचं ते 1-2 मार्काने, तर तसं व्हायचं. मग अभ्यास आपला जो असतो तो आपला फायदाच होतो कधीही. तुम्ही कधीच अभ्यास सोडू नका. तुम्हाला असं वाटलं यावेळेस की आपण नाही झालो, पण पुढच्या वर्षी लगेच भरती येणार आहे. त्यामुळे अभ्यास तुम्ही कधीही बंद करायचा नाही. हा तुम्ही जेवढं बंद केलं तर तेवढं परत तुम्ही मागं जाणार. म्हणून आम्ही पण सर आम्हाला तेच सांगायचं की तुम्ही घाबरू नका, एखाद्या वेळेस नाही झालं. आता आमचं पहिल्यांदा नाही झालं होतं, 1-2 मार्कासाठी आम्ही राहिलो होतो. फिजिकलला 10 मार्क कमी पडले मला 2016ला, आणि इकडं बरोबर होते मार्क्स लेखीला, पण फिजिकलला थोडं प्रॉब्लेम आला, त्यामुळे 10 मार्कांनी मी मागं पडलो. तरी सरांनी लगेच एक्झाम आली म्हणजे नाही घाबरायचं नाही, सरांनी आम्हाला मोटिवेट केलं आणि आम्ही कंटिन्यू अभ्यास चालू ठेवला. त्या दरम्यान ड्युटीवर असताना सुद्धा अभ्यास चालू ठेवला, त्याचा फायदा आज मला झालेला आहे. तुम्हीसुद्धा म्हणजे अभ्यास चालू ठेवा. मी ड्युटीवरून सुद्धा अभ्यास करायचो, तसं तुम्ही पण आता तुमचं जे रुटीन असेल ते ठरवून घ्या, त्याप्रमाणे अभ्यास कंटिन्यू चालू ठेवा. 4 तास आपण डेली अभ्यास केला ना तरी काही एवढं महत्त्वाचं नाही. आणि नंतर जेव्हा परीक्षा येईल तुमची त्यावेळेस रेग्युलर डे दिवसभर अभ्यास करायचा. दिवसभर म्हणजे तुमचं परफेक्ट तुम्ही असणार, त्यात तोड होणार नाही तुम्हाला कोणाची. तसं आम्ही तसंच केलेलं आहे. दिवसभर लायब्ररी, सकाळी 6 ते रात्री 12 वाजेपर्यंत लायब्ररीत असायचं. आणि MPSCचं थोडं वेगळं असते, पोलीस कॉन्स्टेबलचं थोडं परीक्षा थोडी हे असते. MPSCला सगळे विषय आले तुम्हाला, इंग्लिश, मराठी सगळे, आणि त्यात लॉ आमचा असतोय, त्यामुळे आम्हाला तेवढा वेळ देणं भागच होतं. आणि सरांचं गायडन्स असायचंच कंटिन्यू, त्याने अभ्यास करून पण, आणि सरांकडे 2 तास क्लासला जायचो दुपारी पण, क्लास करून पण आज आम्ही या पदावर पोहोचलो.
पोलीस भरतीची कशी तयारी केली तुम्ही?
प्रश्नपत्रिका
हां, पोलीस भरतीचे जे आता बघा <clears throat> जितक्या ज्या जुन्या प्रश्नपत्रिका आहे ना, ते प्रश्नपत्रिका सर तुम्हाला घेतीलच अभ्यास. प्रश्नपत्रिका चाळून बघा, त्यात काय काय विचारलेलं असते, काय नाही, कुठले प्रश्न भर दिले आहे मुंबई शहराबद्दल किंवा मुंबईचा इतिहास, महाराष्ट्राचा इतिहास, हेच असणार आहे सगळं आपलं महाराष्ट्र आहे, भूगोल महाराष्ट्राचा असणार आहे. किंवा मग फक्त करंट अफेअर्स असतात, चालू घडामोडी त्या इंटरनॅशनल असतात किंवा खेळाबद्दल असतात. तर तेवढा तुम्ही रोजचा न्यूजपेपर वगैरे रीड करा, रोजच्या न्यूज बघा. सध्या आता ऑनलाईनचा जमाना आहे, सगळं आपण व्हॉट्सअपला वगैरे बघतो, त्यापेक्षा तुम्ही ते लिहून एका तुमच्या वहीमध्ये लिहून घ्यायचं जे महत्त्वाच्या असतात घडामोडी कुठल्या तरी आणि इंटरनॅशनल काय असेल ते, त्यावर आपलं लक्षात असते. आपण काय करतो, स्क्रोल करतो, विसरून जातो. तसं नाही करायचं, तुम्ही ते लिहून ठेवायचं, म्हणजे आपल्या लक्षात पण असते करंट अफेअर्समध्ये, आणि ते तुम्ही तुम्हाला फायदा होऊ शकतो त्यामध्ये.
आणखी
अभ्यासच कसा करायचा
दिवसभरासाठी
शेड्यूल ठरवून घ्या. बघा बघा आपल्याला आता आपण याच्यात पडलेलो आहे ना, तर आता हां,
एका टायमिंगला 4 तास, 5 तास, 6 तास, त्यानंतर 2 तास.
नाही नाही, तुम्ही काय काम करता दिवसभरात त्याच्यावर आहे. तुम्ही दिवसभरात तुम्हाला जर घरचे काहीतरी काम लावत असेल किंवा इकडं जा बाबा काहीतरी हे कर असं काही असेल, किंवा मग तुम्ही काम करत असेल स्वतः किंवा कॉलेजला जात असेल, तर ते सोडून तर तुम्ही 4 तास अभ्यास केलाच पाहिजे. एक तर रात्री करा, सकाळी तुम्हाला शक्य नाही, सकाळी तुम्ही फिजिकलला जाणार असाल सगळेजण, सकाळी तुम्हाला शक्य नाही, मग तुम्ही एक टायमिंग ठरवून घ्या की संध्याकाळी मी 6 ते 9पर्यंत 10पर्यंत करेन, 10ला झोपायचं ते तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे परत फिजिकलला. त्यामुळे तर मग दुपारचा टायमिंग यूज करा की ज्यावेळेस आपल्याला शांततेत एका ठिकाणी मन लावून अभ्यास करू शकतो, आणि त्यावेळेस मोबाईल कंटिन्यू अवॉइड करा प्लीज. तुम्ही मोबाईल जर घेतला तर अभ्यास होत नाही. मोबाईलचा आहे उपयोग तुम्हाला, तुम्हाला हे येतील प्रश्न येतील, हे येतील बरेचसे, पण मोबाईल त्याच वेळेस यूज करा. आणि शेवटच्या दिवसांमध्ये तर मोबाईल यूज करूच नका. मी तर माझा मोबाईल कंटिन्यू 15-20 दिवस एक महिना बंद ठेवलेला होता, तर मला जवळजवळ 50,000पर्यंत मेसेज आले होते. आणि आमचे पोलीस ग्रुप असल्यामुळे पोलीस यांचे सगळं बंद करून टाकलं होतं, फक्त टेलिग्राम चालू ठेवायचो, ते बी एक्झामच्या प्रश्नपत्रिका यायच्या त्याच्यामुळे. तुम्ही तसंच करा. अभ्यास करायचा म्हणजे कसं आहे, आपण ठरवून घ्या, आपल्या स्वतःशी आपण बांधून घ्या की आपल्याला आज पोलीस व्हायचं आहे आणि आपण कसं करायला पाहिजे, आता काय वेळापत्रक ठरवायला पाहिजे आपण. सकाळी आपले फिजिकल आहे, नंतर आपल्याला थोडं आपण थकणार, क्लासला येणार, क्लासला आले की थोडंसं आपण अभ्यास करणार, क्लासचे एक दीड तास टाईम गेला, मग तुम्ही 3 तास बी अभ्यास केला, दुपारी घरी गेलो थोडं रेस्ट लागेल तुम्हाला, थोडं रेस्ट घ्यायचं, नंतर उठायचं, परत अभ्यास करायचा, आणि मग संध्याकाळी आपलं थोडंफार काम असेल ते करायचं, आणि रात्री 10 नंतर होऊन आराम आणि परत सकाळी ते तुमचं रुटीन आहे.
पोलीस भरतीची जी प्रश्नपत्रिका असते ती काय इतकी हे नसते कठीण, तुमच्यासाठी तर नक्कीच कठीण नाही आहे, पण तुम्ही अभ्यास केला तर. तुम्ही जर अभ्यास नाहीच केला काही की तर मग कठीणच आहे सगळं. तुम्ही अभ्यास करा, सरांचं गायडन्स घ्या, सर शिकवणारच आहे तुम्हाला सगळ्या, तुम्ही 100% पोलीस होऊ शकता. अजून काय प्रश्न तुमचे? फिजिकलमध्ये पण तुम्ही म्हणजे असं हे मला येत नाही, ही रनिंग होत नाही. आता काहीतरी 4च आयटम आहेत ना, गोळाफेक, लॉंग जम्प, लॉंग जम्प cut झाली ना,
गोळाफेक आणि 100.
100 आणि 100 मीटरला तर ठीक आहे, फक्त 800 1600 मीटर ना, 1600 मीटरला तुम्हाला खूप रनिंग करून घ्यावी लागणार आहे स्वतःसाठी, आणि तुम्ही फिटनेस पण होणार. एक त्याचा पोलीस भरतीचं एक असं असतं की आपण स्वतः फिट पण होतो, आपल्या त्या आयुष्याला पण खूप चांगले हे सवय लागते. त्यामुळे तुम्ही स्वतःसाठी करा. हे माझं शरीर आहे ना, आता तुम्ही मला सांगा, तुम्ही कधी रनिंग करत होते का? इतक्या 12वीपर्यंत आले, कधी करत होते का? नाही करत असणार तुम्ही. एखादा NCCला वगैरे असेल तर त्यांची गोष्ट वेगळी, पण आपण कधी करत नव्हतो. मग आता सुरुवात करा. आणि हा तुमचं यंग जनरेशन आहे, आपण आता स्वतः आतापासून तुम्ही केलं ना तर खूप म्हणजे फिट राहणार. त्याचा पोलीस भरतीचा हेच आहे की तुम्ही फिट राहायला पाहिजे, कंटिन्यू तुम्ही ऊन पावसात उभं राहायला पाहिजे, म्हणून ते तेव्हापासूनच तुम्हाला फिजिकल दिलेलं असतं. तुम्ही त्याच्यात 100% होऊ शकता. पण का तुम्ही मनात न ठरवा, तुमच्या आजूबाजूला जी निगेटिव्ह एनर्जी ती सोडून द्या, सगळी पॉझिटिव्ह ठेवा. मी याच्यातनं काय करू शकतो, 100% तुम्ही करू शकता असं म्हणा. मी यावर्षी पोलीस होणारच तर होणारच. आणि आजूबाजूचं काही ऐकायचं नाही, कोण काय बोलत असतं ना, नाही होणार, तुझा पाय दुखतोय, हे दुखतोय, हे सोडून द्यायचं सगळ्या गोष्टी. आमचंही दुखत होतं, आमचंही करत होतं, तरी पण मला 100 मार्क्स पडलेत. आमचे 4 इव्हेंट्स असतात, 100 मार्क्स. पहिल्या परीक्षेला मला 11 मार्कांनी राहिलो होतं, ह्यावेळेस मला 20+ मार्कांनी होतो मी. माझा 61 नंबर होता MPSCच्या फायनल लिस्टमध्ये. आणि मला 100 मार्क्स पडतील असं कोणालाही वाटलं नव्हतं. आमचे एक मित्रच आहे आणि सरांकडे होते ते पण क्लासला, दीपक खांडेकर म्हणून, ते पण येत असतील. ते फिजिकलचे कोच आहेत, म्हणजे चांगलं आहे त्यांचं फिजिकल. आम्ही त्यांच्याकडनं फिजिकलचं कोचिंग घ्यायचो, ते आमच्याकडनं हे एक्झामचं विचारायचे, आम्ही त्यांच्याकडनं फिजिकलला, ते आमचे कोच होते, त्यांनी आमच्याकडनं फिजिकल करून घेतलं आणि आम्हालाही 100 मार्क्स पडले. म्हणजे जिद्द काय असते, तुम्ही जिद्द ठेवा. मलाही माहीत नव्हतं की मी 100 मार्क्स पडतो, ते म्हणायचे नाही तुम्ही 100च टार्गेट ठेवा. मला मार्क्स जास्त होते, 20-25 मार्क्स प्लसमध्ये होतो मी, तरी पण ते म्हणायचे नाही तुम्ही 100 मार्क्सचं टार्गेट ठेवा. तसं मी 100 मार्क्सचं टार्गेट ठेवलं, तसं तुम्ही पण 100 मार्क्सचं टार्गेट ठेवा, लेखीचं पण आणि ग्राउंडचं पण 50 मार्क्सचं टार्गेट ठेवा. तेव्हा तुम्ही कुठं 140 42पर्यंत येऊन अटकणार. 2-4 मार्क्स तर ते जातच असतात. फक्त तुम्ही एक तुमची जिद्द चिकाटी तुम्ही जेवढं ठेवणार तेवढं तुम्ही पुढे जाणार.
आणि सगळं म्हणजे तुम्ही जे आजूबाजूला तुमच्या असं मरगट असते की नाही काय नाही होणार, केव्हा येणार भरती, अजून वेळ आहे, ह्या काय वेळ निघून जातो हा. आता हा तुमच्याकडे प्लस पॉईंट आहे की हा तुम्ही आता इथून चालू केलं ना, हा तुम्ही त्या जे जे लोक असं म्हणता की केव्हा येणार, त्यांच्या तुम्ही 50 पावलं पुढं असणार आहेत, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे आपण आपलं कंटिन्यू चालू ठेवायची. आम्ही ज्यावेळेस आमची याडा यायची, कधी यायची कधी नाही यायची, आम्ही अभ्यास चालूच ठेवायचो, त्याचा फायदा आपल्याला नक्कीच होतो. तसं तुम्ही अभ्यास चालू ठेवा, फिजिकली चालू ठेवा, 100% तुम्ही पोलीस होऊ शकता. अजून कोणाला प्रश्न काय?
डाएटबद्दल वगैरे काय?
काय ते काय खायचं काय आपलं डाएट.
डाएट आपलं तुम्ही बघा, <clears throat> सकाळचं लिक्विड जेवढं घेणार तुम्ही, ज्यूस वगैरे, तेवढं चांगलं असतं. आणि सकाळी आपण ग्राउंडला गेलो तर सकाळी थोडं 1-2 बदाम किंवा खजूर खाऊन जायचे. झाल्यानंतर सोबतच आपली मटकी कच्ची असते ना, भिजवलेले मूंग मठ हे घेऊन जायचे, चणे, शक्यतो चणे रात्री भिजवायचे गरम पाण्यात, सकाळी जर पाणी पिलं तरी पण तुम्हाला फरक पडू शकतो. हे आम्ही केलेले आहे. आणि मटकी आम्ही सोबत घेऊन जायचो, मग फिजिकल झालं आम्ही ते खायचो, त्यात फरक खूप पडतो. आणि संध्याकाळी जास्त असं तळलेलं वगैरे पदार्थ खाऊ नका, वडापाव वगैरे लागते आपल्याला भूक, कधीतरी खावा असं, पण कंटिन्युटी नाही. आणि प्रोटीन्समध्ये मग चिकन वगैरे 2-3 दिवसात, बुधवार शुक्रवार वगैरे खाऊ शकता. ज्यावेळेस तुमचं फिजिकल राहील ना, म्हणजे ज्यावेळेस परीक्षा येणार तेवढ्या एक महिन्यात तर तुम्ही हे डाएट प्रॉपर फॉलो करायला पाहिजे. तुम्ही सकाळी हरभऱ्याचं पाणी, सकाळी 2 बदाम, खजूर हे तुम्ही जाताना पहिले खाऊन जायचं. म्हणजे काय होतं, आपण रनिंग करणार ना, थोडंसं रात्रीचं डलनेस आलेलं असतो, मग त्या त्रास नाही होत. 1600 मीटर म्हणजे खूप डेंजर इव्हेंट असते. आमची 800 मीटर होती, पण 1600 मीटर पण डेंजर आहे, 800 पण डेंजरच आहे. 800ला पण शेवटच्या 2 सेकंदात वाटतं की काय सोडून द्यावं सगळं, पण तेव्हा आपल्याला आठवतं की आपल्यासमोर स्टार आहे. तसं तुम्ही पण समोर लक्षात ठेवा की मी आता एवढं पळालो तर मी पोलीस होणार आहे. समोर आपल्यासमोर ते लक्षात यायला पाहिजे की आता 400 मीटर बाकी, 200 मीटर बाकी, की आपण जर पार करू शकलो तर आपण पोलीस होऊ शकतो. ते तेवढं तुम्ही लक्षात ठेवा. आम्हाला इथं सांगितलं जायचं, आम्ही तेच फॉलो करायचो की एवढं 200 मीटर गेलं की आपण स्टार दिसत आहे. तसं आपल्यासमोर लक्षात ठेवायचं की आपण पोलिसाची वर्दी दिसते समोर, त्यामुळे तसं पळायचं, होणार तुम्ही 100%.
फिजिकलला दीपक सरांचा कसा केला कसा दीपक सर.
फिजिकल जे आहे दीपक सरांचं, दीपक खांडेकर सर, त्यांचं फिजिकल म्हणजे ते स्वतःच रनर आहेत. एक 800 मीटरचे ते, त्यांचा टायमिंग खूप चांगला आहे जेव्हा ते कॉलेज लाईफमध्ये होते तेव्हा. त्यांनी त्यांच्या ह्याच्या मार्फती, त्यांच्या कोचिंगच्या थ्रू आतापर्यंत जवळजवळ बरेच PSI घडवलेले आहेत. म्हणजे माझे मित्रच आहेत ते, पण इतकं त्यांनी त्यांचं फिजिकल इतकं भारी आहे की ते तुमच्याकडनं करूनच घेणार.
त्यांच्याकडं पोलीस पण इतके झालेत, पोलीस कॉन्स्टेबल पण साठी यायचे फिजिकलला नवी मुंबईला, आणि आम्ही पण असायचो. तर त्यांचं जे कोचिंग आहे खूप चांगले, म्हणजे त्यांचं जे करून घ्यायचं काम आहे फिजिकलचं एकदम बरोबर शिकवतात ते. तर रनिंग कसं, कोणामध्ये किती कमी आहे, कोण कसं पळू शकतं, कोणाला किती त्रास होतो आहे. आता मला त्रास असताना त्यांना माहिती की हे 100% 100 मार्क्स पडू शकतं, ते मला पळवायचे. तसं तुम्हालाही त्यांना, तर तुम्ही गेले त्यांच्याकडे ते इथं बघून सांगू शकता की हा मुलगा किती हे करू शकतो, किती हे करू शकतो. त्यामुळे त्यांचं एकदम बरोबर परफेक्ट नॉलेज त्यांना आहे. आणि ते तुम्हाला ह्याचं पण देणार नॉलेज, डाएटचं, प्रॉपर डाएट, प्रोटीन्स वगैरे, ते सगळं नॉलेज त्यांना त्यामध्ये आहे. त्यांचं फिजिकल म्हणजे जे नसेल त्यांनाही ते करून घेणार असं. टेकडी वगैरे सोडून आम्ही 10-10 किलोमीटर पळून यायचो. पहिले सुरुवातीला वाटलंही नव्हतं की आम्ही 10 किलोमीटर पळू शकतो, कारण की भरपूर गॅप पडला होता 2007 ते 2016पर्यंत. हा 7 वर्षाचा गॅप होता. 7 वर्षात आम्ही कधीही फिजिकल केलेलं नव्हतं. तुम्हाला तर माहिती आहे पोलीस झाल्यावर काय नसतं. आपण म्हणतो की पोलीस झाल्यावर पोलिसांना खूप, पोलीस झाल्यावर काही वेळ नसतो, काही ना फिजिकल ना काय ना काय. तसं आमचं झालं होतं, आम्ही काही केलेलं नव्हतं. तसं मग यांनी आमच्याकडनं भरपूर काही करून घेतलं, तरी आम्ही रुटीनमध्ये आलो. आणि आज आता पण सुद्धा माझी परिस्थिती दिसते ना, आता असं कोण नसतंय एवढं. 2021पर्यंत आम्ही सलग पळतच होतो, सलग रनिंग करतो. त्यामुळे तुम्ही पण आहे ना, तुमचं जे आहे तुम्ही ह्या वर्षी नाही झालं 100% पुढच्या वर्षी होणार, पण आपण सोडायचं नाही. तुम्ही फिजिकल करत राहा, तुमचा अभ्यास करत राहा. तुम्ही ह्या वर्षी तर व्हायलाच पाहिजे सगळेजण, आणि पुढच्या ह्या वर्षी नाही झालं तर पुढच्या वर्षी 100% होणार. असं मनातला निगेटिव्ह विचार सोडून द्यायचा. आणि दीपक सरांचं फिजिकल 100% चांगलं आहे, त्यांच्याकडे एकदा जॉईन व्हा बघा, त्यांचं गायडन्स पण घ्या, ते पण येतील सर सांगाल तुम्हाला. अजून काय प्रश्न आहे तुमचे? डिपार्टमेंटल PSIचं सांगतो सरांचं माझं. आम्ही सरांशी पहिले तर इकडे यायचो 2011-12ला, त्यावेळेस खूप कॉम्पिटिशन होती, खूप डायरेक्टची पण आणि डिपार्टमेंटलची पण. आम्ही जस्ट ॲपिअर झालो 2011ला. ॲपिअर झाल्यानंतर सरांना इंग्लिश मराठीचं खूप म्हणजे नॉलेज आहे. सरांचं इंग्लिश आणि मराठी इतकं कोणीही सांगू शकत नाही, इतकं सरांचं इंग्लिश मराठी इतकं चांगलं आहे. तर त्यांचा फायदा बऱ्याच फौजदारांना झालेला आहे, बरेच जण अधिकारी झालेले आहेत. आम्ही त्यासाठी इकडनं इकडे यायचो नवी मुंबईवरून, आणि सरांचा क्लास जॉईन केलेला होता. त्यानंतर थोड्या दिवसांना थोड्या मार्क्सनी राहिलो, परत मग सरांचा क्लास नवी मुंबईला चालू झाला कामोठ्याला वगैरे. मग आम्ही कामोठ्याला पण सरांकडे जॉईंट होतो. त्यांनी तिथं पण क्लास केला 2 वर्ष. दुसऱ्या वर्षी 2016-17ला झालो PSI.
चला, सर्वांना thanks.
Thank you sir.
तुम्हाला सगळ्यांना पुढील वाटचालीसाठी माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. सगळेजण पोलीस व्हायलाच पाहिजेत. ही वर्दी नाशी आपल्या डोळ्यासमोर ठेवा की मी होणारच, तर तुम्ही होऊ शकणार. तुम्ही जर म्हणणार की नाही आता आपण नुसता अभ्यास करायचा, घरी जायचं, आपलं झोपून जायचं, असं नका. पेटून उठा की आता आपल्याला व्हायचंच ह्या वर्षी, सगळं सोडून द्या आपल्या पाठीमागं. तुम्हाला जर काही आपलं स्वतःचं करिअर घडवत आता पहिले तुम्ही जे पोलीस व्हायचं स्वप्न मनात ठेवले त्याबद्दल मी तुमचा सगळ्यांचा आभारी की आज आजूबाजूला सगळ्या पोलिसांच्याबद्दल नकारार्थी असताना तुम्ही सुद्धा पोलीस खात्यात येत आहे, ही खूप चांगली गोष्ट आहे. त्यामुळे असं म्हणजे हे स्वतःच्या याच्यासाठी हे करा. एकदा तुम्ही झाले ना मग तुम्ही पुढं काही होऊ शकता. तुम्हाला एक लाईन लागते, एक आपण अभ्यास क्लास 2 ऑफिसर होऊ शकतो, काही होऊ शकतो, पुढे काही आपण फक्त अभ्यास करायचा पुढे गेल्यावर. एकदा तुमची रुटीन झाली ना, त्यामुळे अभ्यास करा सगळ्यांना, सगळेजण एकदम मन लावून अभ्यास करा. जिद्द ठेवा, चिकाटी ठेवा आणि निगेटिव्ह माइंड बिलकुल करू नका. काही दुखलं, काही हे झालं, थोड्याशाने यश अपयश चालू असते, त्यामुळे प्रत्येकजण पॉझिटिव्हनेस ठेवा. सर आहेत सांगायला, सरांचं तर इतकं आम्हाला तेच सांगायचे, इतके आमचं पूर्ण क्लास भरलेला असायचा, तरी पण सर आम्हाला एकेकाला असे ओळखून सांगायचे की नाही नाही असं नाही असं. आम्हाला तर इंग्लिश मराठी 50 मार्क्सचं होतं, म्हणजे इंग्लिश मराठी जर आपण टॉप केलं तरच आम्ही कुठेतरी वरती पोहोचू शकत होतो. तर इंग्लिश मराठीसाठी खूप मेहनत घ्यायचो आम्ही. म्हणजे आम्हाला इंग्लिशचं तरी नॉलेज नव्हतं, पण सरांकडनं इतकं नॉलेज झालं इंग्लिशसाठी. मराठी तर विचारू नका, मराठी एकदम हेच होतं. त्यामुळे तुम्ही सुद्धा सरांच्या याच्यामध्ये होऊ शकता. चला, thanks सगळ्यांना.
Sir, thank you sir.
Okay.